हो, कोण नसतील दुसऱ्याचा विचार जास्त कोण सगळे होते कोण प्रताप नव्हता.
हनुमान जयंती.
व्यायामामुळे दंगा झाला आहे.
हा, त्याच्यामुळे व्यायाम सुरू झाला का चालू झालं मग यांचं.
कशाला तुम्ही तिकडे 4 तास.
Good morning, welcome to my new blog. इथं मम्मी नाही, मम्मी इथं नाही म्हणजे हजार तर कुठं आहे मम्मी? कुठं आहे बघ, हे बघू हो कुठं आहे मम्मी? इथं बसले बी मम्मी. आ लसूण सोलते वे, लसूण नीट करते. मस्तपैकी याला फिरून आणलेला आहे. आता मी पण आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. वातावरण तर आपण बघू शकता, ढगाळ वातावरण गेलेलं आहे. काल जरा पाऊस पण पडला. माझी गाडी भिजलेली आहे, बघू शकता. जरा पुसायची आहे, स्वच्छ करायची. त्यांचं तर काय बघू शकता, वरती बारदाना टाकून सेफ, खूपच सेफ. चला, चिमण्या उडत चाललेले आहेत. मस्तपैकी लालसर ढग झालेला आहे, शुभ्रम शुभ्री. इथं साफसफाई चालू आहे. आणि तुमचं काय चालू आहे? तुमचं काय चालू आहे ती जरा सांगितलं तर बरं होईल. अगं बापरे, कष्ट चालू आहे यांचं. अगं बापरे, तोबरा बसलाय.
भातात पाणी संपलंय हे कोण बघायचं आता होता माझ्या.
काय सांगायचं आहे तुला.
काय सांग तुम्हाला भाजी
चला, चहा तेवढा कडक कर बघा आई चहा. मी जातो, आंघोळ करून येतो तोच तर. झोपलेले आहेत आज साहेब, 7:30 वाजलेले आहेत. चला, माझं सगळं आवरलेलं आहे. पटकन ये आता सॅक घेऊ आणि डबा झाला का बघू. अरे बापरे, आज भरपूर काही दिसतंय. सकाळ सकाळी असं बघितलं काय आवडते. तळलं ना, तळलं ना, तळलेलं आहे मस्त. आमटी एकदम कट, पप्पांच्या आवडीचं झालेलं दिसतंय. कट आणि डाळ दोन स्पेशल. पप्पा अजून आलेले नाहीत, पप्पा गेलेत व्यायामला आणि आंघोळीला बहुतेक गेलेले आहेत, आवाज येतोय. चला पटकन आवरू आता आणि जाऊ. झोपते, झोप झोपाळा झोप. हो झोपला का आळू. चलो,
हो, कोण नसतील दुसऱ्याचा विचार जास्त कोण सगळे होते कोण प्रताप नव्हता.
हनुमान जयंती.
व्यायामामुळे दंगा झाला आहे.
हा, त्याच्यामुळे व्यायाम सुरू झाला का चालू झालं मग यांचं.
कशाला तुम्ही तिकडे 4 तास बसणार, माझ्या का बापा जातोय?
जे सकाळी
मग तीनदा विचारलं मला.
अहो म्हणजे
5ला गेलेले ते 7:30ला आले.
मी आल्या किती 7:30 कशाला
7:30ला,
मग
7:15 7ला येतो.
6:15ला.
7:15.
दीड तास काय
6:15ला.
Once more.
काय?
6:15.
7, 7:15 म्हणतोय मी, 7:15 म्हणतोय. हा, 7:15 म्हणतोय मी.
6:15ला आधी म्हणला.
अजून एकदा वन्स मोर.
मग गेलो,
5:30 ते 7, 1.5 तासाचा व्यायाम
एकदा.
मी गेलो 5:30ला, मध्ये येताना आलो 6:15.
असतो.
नाही नाही, तुझ्यासारखा हिन ट्यून नाही, ट्यून.
बारकी पिशवी घे.
चला.
तिथं पानाची ठेवली बघ, पानाची गाठी.
ये बघा, आम्ही पसरलेलं बघा कसा चार पाय वर करून निवांत, चारही पायी वर आमचे.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
एकदम गजगजी झोप आहे ना, डोळे उघडी ना कुछ. आवरला का स्वयंपाक झाली का? झालं का?
तिथली एक पिशवी घे तुला पाहिजे असेल तर.
ओके चला, येस बॉस, घेतो घेतो. चला, याला भुका लागल्यात की आशीर्वाद. ओके, आल्यावर आशीर्वाद घेतलेला आहे मस्त.
केलंय की मग खावाय घे.
लवकर करा की, अजून चार्जिंग मोबाईल बघा दिवसभर बघा. नीट लावली का पिन? बरं वाटत नाही, तिरकी लागले बघ, तिरकी लागले.
सर.
ये इकडं चल, भुका लागल्यात ना.
ते बटन बंद केलंस का त्याचं?
कशाचं बटन?
वजन करत होत त्याचं.
होय चला, पटकन गरमागरम करा आणि जाऊया जेवूया. चला जेवणे का, हमको भूख लगी है, इनको कोई जरूरत ही नहीं है.
डबू.
ढबू मिरची, बर ढबू मिरची भाजी आहे. आणि काय जे स्पेशल आम, सीझनचं पहिला आम, मस्त खाऊ दबा के. यांना काय खाऊ शकत नाही शुगरमुळं. आणि मॅडम इथं तयारीच आहे. कालवण कशाचं आहे? वांगा स्पेशल आहे, वांगा चपाती सर्व करो खाऊया. आणि काकडी स्पेशल आहे ह्यांच्यासाठी, काकडी आमच्यासाठी आंबे.
शेंगा खायच्या का?
चला हे बघा वेगळ्या धोरणावर गेलेले आहेत. पटकन जीव आणि मग तुम्हाला भेटू.
शेंगा खायच्या का?
खायच्या अगोदर मीठ घ्या म्हणजे झालं, टेन्शन नाही.
तुला शेंगा खायच्या म्हणलं तर काय?
नको. काय व्लॉगिंगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. हे जेवल्यामुळे ना तोंडातनं आंब्याचा वास लागलेला आहे गड्याला, त्यामुळे असं आहे आंबा कसं जिबल्या चाटते बघितलं का. चला व्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, हे सांगते लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय कर, बाय कर, चल बाय कर.